Pune शहर भाजपच्यावतीने या पालिका निवडणुकीत प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्र जाहीरनामा जाहीर करण्यात आला. यामध्ये शहरातील सर्व 41 प्रभागाचे जाहीरनामे त्या प्रभागातील कार्यकर्त्यांनी तयार केले आहेत. या जाहीरनाम्याचे प्रकाशन राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुध्दे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष योगेश गोगावले, आमदार मेधा कुलकर्णी उपस्थित होते. या जाहीरनाम्यात प्रभागातील आवश्यक गरजा, प्रश्न घेऊन त्यानुसार प्रत्येक प्रभागात काय करणार, तर कोणते प्रश्न, कोणत्या योजना आणि विकास कामे केली जातील याचे आश्वासन यामध्ये देण्यात आले आहे. प्रत्येक प्रभागात ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, छोटे सांस्कृतिक केंद्र, कलादालन, महिलांसाठी उद्योग गट, बालोद्यान, अग्निशामक केंद्र, ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी छोटा प्रकल्प याचेही आश्वासन यामध्ये देण्यात आले आहे. शिवाय या कामासाठी लागणारा कोणताही निधी पालिकेत वर्गीकरणातून उभारला जाणार नाही असंही यावेळी गोगावले यांनी सांगितले. दरम्यान या जाहीरनाम्याच्या माध्यमातून प्रभागातील पूरक गोष्टी पूर्ण केल्या जातील असे विनय सहस्त्रबुध्दे यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टीचे आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे वारंवार एक कोऑपरेटिव्ह फेडरलिझमचा उल्लेख करतात. याचा अर्थ असा की सर्व राज्यांच्या सहकार्याने केंद्रातलं सरकार चालवणं. त्या अर्थाने विकेंद्रित अशा प्रकारच्या व्यवस्थेतून राज्य सरकार चालवणं किंवा महापालिकेचं सरकारसुद्धा विकेंद्रित पद्धतीचा विचार करून चालवणं हे आजकालच्या सुशासनाच्या सिद्धांताचं एक महत्त्वाचं गमक आहे. आणि त्यामुळे सुशासनाची संकल्पना ही वरून खाली न येता खालून वर जायची असेल तर नागरिकांना त्यांच्या त्यांच्या प्रभागात ज्या अडचणी भेडसावतात त्याचा विचार प्राधान्याने व्हायला पाहिजे. मग त्याचा एकात्मिक शहर म्हणून देखील विचार करता येऊ शकतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या Pune शाखेने खूप विचारपूर्वक आणि योजनाबद्ध पद्धतीने आधी प्रभागांमधून लोकांच्या सूचना मागवल्या, लोकांच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणींच्या संबंधामध्ये एक जाण निर्माण केली आणि त्यातनं प्रत्येक प्रभागासाठीचा स्वतंत्र, तसंही आत्ता आपण व्यवस्थापनशास्त्रामध्ये वन साईज फिट्स ऑल हे योग्य नाही असं मानतो आणि त्यामुळे पुण्याच्या सोमवार पेठेचे जे प्रश्न आहेत ते कोथरूडचे नाही आहेत आणि पर्वती भागाचे जे प्रश्न आहेत ते शिवाजीनगरचे नाही आहेत. त्या दृष्टीने विचार केला तर या विस्तारित चाललेल्या महानगराच्या समस्या देखील एक प्रकारे विविधांगी स्वरूपाच्या आहेत आणि त्यामुळे त्या विविधांगी स्वरूपाच्या समस्यांना जर आपल्याला सोडवणुकीच्या दिशेने न्यायचं असेल तर त्याचा तळातून विचार झाला पाहिजे, विकेंद्रित विचार झाला पाहिजे. आणि Pune शहराच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने हा प्रभागनिहाय जाहीरनामा, वचननामा, विकासनामा, त्याला काही नाव द्या, पण हा जो उपक्रम केला आहे तो मला असं वाटतं की नागरी जीवनाची गुणवत्ता सुधारण्याच्या दिशेने टाकलेलं एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे.